हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते प्रांजल वाहिनीवर आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थातच हा व्हिडिओ गुढीपाडव्याचा आहे आणि कॅनडाला यायच्या पूर्वी मम्मीने मला ही महाराजांची मूर्ती भेटवस्तू म्हणून दिली आणि सांगितलं की आपले संस्कार आणि संस्कृतीची तुला विसर पडू नये म्हणून तू त्यांना आपल्या डोळ्यासमोर स्थानपन्न कर. आणि हा संकल्प घेऊन आज मी सुरुवात करते, ते पण बघा ना किती छान गुढीपाडव्याच्या निमित्ताने. लवकरच उठून जेवणाची तयारी करायची होती, पण हे बिरडं मी सोमवारी घातलेलं ते पण एवढं निघालं नाही बहुतेक इकडच्या थंडीमुळे. मी बघ कशी घातलं.
ठीक आहे, गरिबांच्या घरची दिवाळी आहे, gudipadva.
हे मी इंस्टाग्रामवर बघितलेलं की बताशे कसे बनवायचे, ते मी इंडियापासून सेव्ह करून आणलेलं होतं आणि मला वाटलं हा इझी आहे, काय नाही मी बनवू शकते असं अँड ऑल that. पण मग ते इतकं इझी नव्हतं दिसण्यासारखं, म्हणजे त्याचा अंदाज थोडा चूक इकडे तिकडे झाला असता तर नसतं झालं. तर तुम्ही बघा मी कसे बनवले ते, थोडे अँटिकच होते, पण एवढंच होतं की मनापासून गोष्टी करायच्या होत्या. आम्हाला जसं जमलं, जसं आठवत होतं की लहानपणापासून जे बघितलं आहे त्याप्रमाणे केलं. आता काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही गोड मानून घ्या, तुम्ही त्याच्या पाठीमागच्या भावना बघा. देव तर तेच बघतो, देव आपल्या भावनाच बघतो, चुका तर माणसंच काढतात. त्यामुळे जे काय चुकलं माकलं ते म्हणजे समजून घ्या आम्हाला. तर मी हे जे काय अटेम्प्ट केला तो असा होता. तो धागा मला मिळाला, तो मी धुवून त्याच्यामध्ये त्या आप्याच्या भांड्यामध्ये, हे मला आप्याचं भांडं मम्मीने होळीला दिलं आणि मला ते हवं होतं आप्यांचं भांडं. मी स्पेशली बाकीच्या सगळी जी भांडी दिली आहे ती मम्मीनी अभिला विचारून घेतलेली आहेत, इंडक्शनची किंवा काही जे त्याला लागेल ते, पण हे भांडं मी स्वतः मागून घेतलेलं होतं. अभिने मला सकाळीच काठी, ती छोटीशी gudi आणि हार काढून दिला आणि इनफॅक्ट त्याने मला ते रांगोळीचा साचा पण दिला, पण त्याच्याकडे अनफॉर्च्युनेटली रांगोळी नव्हती. आणि मी ना तुम्हाला माझ्या आधीचे व्हिडिओज बघितले असेल तर तुम्हाला माहिती आहे की मला रांगोळी काढायला फार आवडतं. परफेक्ट नाही काढत मी, पण असं प्रत्येक सणाला मला रांगोळी काढायला आवडतं. त्यामुळे ह्यावेळेस पण मी रांगोळी सेव्ह करून ठेवलेली होती की मला कुठली काढायची आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही, नेक्स्ट टाईम मी त्याची तयारी करून ठेवेन आधी. दुसरी गोष्ट एक होतं की मला 2 कलश पाहिजे होते, कारण एक तर तो असा हे म्हणजे गुढीच्या वरती जाणार आणि एक नारळ ठेवण्यासाठी कलश हवा होता. पण मग कलश नसल्यामुळे मी काय केलं की आमच्याकडे कॉपरचा ग्लास होता, तो मी असा ठेवला आणि त्याच्यावर नारळ ठेवला. अजून एक आंब्याच्या डहाळीची कमतरता होती, पण ते पण आम्ही काय केलं, आईनी आम्हाला एक चांदीचं पान दिलेलं आहे, ते असंच काही पूजेसाठीच यूज करायला, कारण पानं मिळत नाही म्हणून. तर ते आम्ही असं लावलं, ते तुम्ही बघालाच कसं लावलं ते मी नंतर. मला इकडे अभिचं कौतुक करावं असं वाटतंय की म्हणजे मी किती पण हौशी असले तरी मी असं कोणाला फोर्स नाही करत की नाही मला करायचं आहे ना मग तू पण करायचं, असं वाला नव्हतं माझं. पण मी त्याला काही महिन्यापूर्वीच सांगितलेलं होतं की आपण तिथे जाणार आहोत, आपला पहिला सण gudipadva असणार आहे आणि मी अशी असं करणार आहे. पण कुठेही त्याने मला अडवण्याचाच प्रश्नच नाही आहे, तो पण culture ला तितकंच मानतो. पण असं की त्यांनी इतकी इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि त्यांनी मला असं एकटं पडू दिलं नाही. आणि मी नेहमी फेस्टिवल्सना घरी असायची सेलिब्रेट करायला, आम्ही सगळं दसरा असो, दिवाळी असो, काही असो, आम्ही फॅमिलीने सेलिब्रेट केलेलं आहे. सो इथे एवढा लांब येऊन मला असं वाटलं नाही की मी एकटं काही सेलिब्रेट करते किंवा एकटी हौशीने काही करते. तर मला असं घरची आठवण पण नाही आली असं म्हणाला तरी चालेल. मला त्याच्यासोबत एवढं छान वाटलं.
आबू, माझे बताशे
आले का ते?
बघ फक्त काय झालं त्यांचं, ते चिकटलेत.
ते फ्रीजरमध्ये नाही ठेवत, ते आपोआप सुकतात.
पण आपल्याकडे वेळ नव्हता ना.
खाली ठेवायला पाहिजे ते.
खाली म्हणजे
खालती आलं. थांब, त्याला थोडा टाइम दे त्याला, म्हणजे तुटणार ते.
थोडं गरम करू का?
नको, गरम केलं तर वितळणार ना. थोडा टाइम लागेल. ते तुटेल तुटेल तुटेल, नाही तुटणार ते. तुटणार सांगतो तर ऐकत नाही.
नाही नाही नाही, तुटले तर तुटले, आता काय करू शकत नाही थोडं.
नाही निघतात.
हो, हे असं कोण बताशा बनवतं?
ठीक आहे.
व्हाईट पण नाही झालाय. थांबा.
त्यात ते थोडी पावडर टाकतात वाटतं व्हाईट रंगाचे. थांब थोड्या वेळाने कर, थोडं होऊ दे, वितळेल ते थोडं कमी झालं ना टेम्परेचर, मग काढू.
हा, अरे पण मी आता जायचं होतं
कुठे जायचं आहे?
gudi उभारायला.
हो पण
थांब, असं असं करून करून काढूया त्याला आपण. ए निघतंय, निघाला दुसरा पण. थोडा हे करून. अरे काय क्यूट आले ते पण. असे बताशे कोणी बघितलेत का कधी? बघा,
नवीन कॅनडाच्या स्टाईलचं.
कॅनडाच्या स्टाईलचे बताशे.
परकत नाही गाडी आहे तुझ्या.
म्हणजे बस फक्त माझी मेहनत वेस्ट नाही गेली ना, बस झाला. बाकी काय एवढं काय असं क्लीन असायला पाहिजे तसं काय नाही.
हळू घुसवशील ना पोटात. खेळ आता, खेळतो येईल तो.
ते ना मी तूप लावलंय खाली, सगळं रेड झालंय आपलं.
निघाला निघालाय.
हां, सगळं रेड झालंय आपलं, धागा पण, आपला कापड पण, आपल्या दांडी पण.
हम्म.
आपण पण रेड घालायला पाहिजे होतं.
हम्म.
आम्ही दोघांनी पण जे साडी आणि कुर्ता घातलेला आहे तो आम्हाला होळीची भेट म्हणून मम्मी पप्पांनी दिलेली आहे.
खेच बघू थोडासा. मस्त छान नवीन पद्धतीचे.
ते उघड तो हंडा, हंडा नाही, कळस उघड, कळशी उघड, कळस. हां, आणि पहिले ते बांध असं हारासारखं, ते सांभाळू ना, ते मी त्याच्यावर लावलं. हां,
हे खराब होणार तुझं.
असू देच, काय नाही धुता येईल ते ना. असं पकडून ठेव आणि हार पण पकडून ठेव आणि थोडं वरती लावलंस तरी चालेल,
कुठे वाटते?
म्हणजे ते दिसलं पाहिजे. हां, मी त्याचा लेबल नाही काढलं आहे, चालेल ना? ते लेबल काढलं तर खराब होईल. त्याला थांब, मी हे लावते, पूजेचं सामान घेऊन येते. कुठे लावतोयस बाय the way?
इथे टाकतो ह्याला बांधून.
स्नो पडतोय, रेन पडतोय. ठीक आहे, लाव, मी पूजेचं सामान नंतर आणते.
कॅमेरामॅन माझा नवीन आहे, त्यामुळे त्याला माहिती नाही की व्हिडिओ उभा नाही आडवा काढतो आपण यूट्यूबसाठी. आणि नंतर मला बोलतोय मी तुझा आडवा व्हिडिओ काढतो, तू थोडीशी ॲक्टिंग कर. <laughs> याला काय अर्थ आहे? पण नेक्स्ट टाईमपासून तो हे लक्षात ठेवेल, है ना.
माझ्या तोंडातून वाफ येत.
म्हणजे वाटलं पाहिजे ना canada चे.
माझी उकळी जात आहे, पण ठीक आहे. त्याचा व्हिडिओ काढून घेऊ दे बस.
काढला अर्धा पण काढला तुझा.
आडवा काढलास ना?
आता काढला नाही.
canada मध्ये आठवडाभर फ्रीजिंग रेन असं वातावरण असणार होतं आणि त्यामुळे थोडी gudi अशी आधाराने आम्ही लावली, because वारा खूप सुटलेला होता.
माझे पाय भाजले.
बस थोडं उभी नको राहूस त्या पायावर, थोडं खाली बस.
इकडे मला ते मंगळसूत्र उलट करायचंय.
कर तूच वाहन, तूच कर, माझी नाही करत त्याला.
तूच करणार.
हा, मी होतो का तेव्हा तिकडे?
लास्ट इयर तू नव्हतास म्हणून.
नाही काय त्याच्यात घेतलीस की नाही?
तुझी मान कापेल.
मला काढून करायचं की पहिलं असंच करायचं आहे?
पहिले हळदी कुंकू आहे.
याच्यात हळद कुठे याच्यात?
ह्याच्यात आहे ना, मी भरली ना बाळा.
भरलीस, मला वाटलं तांदूळ टाकलंस. ठेवते तिकडे ठेव.
एका वाटीत हळद टाक, एका वाटीत कुंकू टाक. एवढं?
तिथे तेवढंच टाकायचं ना? मला वाटलं ते लग्नासारखं टाकायचं.
<laughs> माझी साडी खराब होशील.
ठीक आहे का? ठीक आहे आता काय?
Gudi Padwa special menu: बटाट्याची भाजी, बिड्याची आमटी, पुरी आणि आईंनी आम्हाला आमरस दिलेलं होतं ते दाखवलं. आता तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तर मी इन्क्लूड नाही करणार जोपर्यंत तुम्ही कमेंट करून मला सांगत नाही तुम्हाला काय बघायचं आहे. एनिवेज, पुरींचं असं झालं की मला आश्चर्य वाटत होतं की इंडियामध्ये मी पुऱ्या छान करत होती आणि इकडे माझ्या अशा खुसखुशीत कचोरीसारख्या पुऱ्या का होत आहेत. सो दिशाज किचन ॲडव्हेंचर्स माझी मैत्रीणच आहे, तिला मी कॉन्टॅक्ट केला आणि बोलले की तिच्या पुऱ्या बघून मला असं वाटलं की माझ्या अशा पुऱ्या का नाही झाल्या लास्ट टाईम जेव्हा मी छोलेपुरी केलेली. तर तिने मला सांगितलं की तुझ्या पिठामध्ये काहीतरी मिक्स असेल. तेव्हा मला कळलं की आमचं पीठ मल्टीग्रेन आटा आहे. खूप छान रेसिपीज असतात, तुम्ही तिला फॉलो करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचा लिंक ॲड करते. आणि Pranjal Vaahiniला तर तुम्ही भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.